aaste kadam, aaste kadam, aaste kadam. Maharaj Ganpati गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर.
नमस्कार, जय शिवराय. आपण आता आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, मराडेपाडा येथे भिवंडी. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील पहिलं आणि एकमेव मंदिर आहे.
तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम अखंड हिंदुस्थानाचे आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रसाद आणि आपण पाहतात आपलं YouTube channel P K travel vlogs. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूयात. किल्ले रायगडावर असलेल्या भव्य प्रवेशद्वाराप्रमाणेच या मंदिराचं प्रवेशद्वार देखील खूपच भव्यदिव्य असं बनवण्यात आलेलं आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच नजरेस पडतं ते अतिशय सुंदर आणि आकर्षक प्राचीन पद्धतीने बनवलेलं महाराजांचं हे मंदिर. एखाद्या गड किल्ल्यासारखी रचना असणारं महाराजांचं हे मंदिर. अगदी प्राचीन पद्धतीचं दगडी बांधकाम असलेलं, एखाद्या किल्ल्याप्रमाणे चारही बाजूंना चार टेहळणी बुरुज असणारं, मधोमध महाराजांचं मंदिर, चारही बाजूंना सभामंडप आणि त्या सभामंडपात साकारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचा इतिहास सांगणाऱ्या एकाहून एक सुंदर अशा थ्री डी कलाकृती.
तर अतिशय प्राचीन दिसणारं असं हे महाराजांचं मंदिर साकारण्यात आलेलं आहे, ज्याला शक्तिपीठ असंही संबोधलं जातं. तरी सर्व शिवप्रेमींनी एकदा तरी या शक्तिपीठाला अवश्य भेट द्यावी. मंदिराच्या गाभाऱ्यात खूपच सुंदर आणि भव्य दिव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आणि महाराजांच्या या मंदिराचं अयोध्या कनेक्शन सुद्धा आहे. ते कसं, तर अयोध्येच्या राम मंदिरातील रामलल्लाची मूर्ती साकारणारे प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनीच ही मूर्तीसुद्धा साकारली आहे. तर हे फक्त एक मंदिर नसून इथे आपल्या महाराजांच्या व मावळ्यांच्या अनेक थ्री डी पेंटिंगमध्ये मूर्ती आहेत. तसेच त्यांनी स्वराज्यासाठी केलेल्या लढाई व त्याबद्दलचा इतिहास खूपच सुंदररित्या भिंतींवर मूर्तींच्या स्वरूपात साकारण्यात आलेला आहे. शिवक्रांती प्रतिष्ठान व त्याचे अध्यक्ष श्री राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून व या प्रतिष्ठानच्या सहकाऱ्यांसोबत खूपच मेहनतीने हे मंदिर साकारण्यात आलेलं आहे. तर येथील दगडी बांधकाम असलेल्या बुरुजांवर जाण्यासाठी पायऱ्या बनवलेल्या आहेत. ज्याप्रमाणे प्राचीन काळात महाराजांनी आपल्या गड किल्ल्यांवरती शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी टेहळणी बुरुज बनवले होते, त्याच प्रकारची संरचना असणारे हे टेहळणी बुरुज बनवले गेलेले आहेत. आणि इथून मंदिराचं दृश्य सुद्धा आणखीनच छान असं दिसून येतं. तर खूपच बारकाईने अभ्यास करून बनवलेल्या व आपल्या ऐतिहासिक वास्तूंसारखं गडकिल्ल्यांसारखं हुबेहूब साकारलेल्या या शक्तिपीठाला तुम्हीही एकदा तरी अवश्य भेट द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअरसुद्धा करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. तर चला भेटूया आपल्या पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.